नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज तेरा जुलै, आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला या जिल्ह्यात मान्सून सक्रिय झाला आहे. तर काही पुढील काही तासातच या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच एक छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज दुपारनंतर किंवा पुढील काही तासातच सांगलीचा काही भाग, कोल्हापूर, निपाणी, बेलगाव, रत्नागिरी, राजापूरचा काही भाग, सातारा या ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. यानंतर मुंबई, खोपोली, इगतपुरी, नाशिकचा काही भाग, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील हलक्या मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, गंगापूर, जालना, अहमदनगरचा काही भाग, जालनाचा, बीडचा काही भाग, करमाळा, सोलापूर, इंदापूर, हिंगोली, लातूर आणि वाशिममध्ये देखील आज हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.